पंचेचाळीस हजार, पंचेचाळीस हजार.
बरोबर, पंचेचाळीस हजाराला व्यवहार झाले मित्रांनो, शेवग्याचे ते.
वे- त्यांची इच्छा होती व्हिडिओची, काही विषय नाही.
हो हो.
आपण हे फक्त पंचेचाळीस हजार रुपयाला दिलेले आहे.
फक्त पंचेचाळीस हजाराला दिलेत आपण.
हा, नाव सांगा दादा तुमचं.
नाव सांगा आपल्याला.
पंढरीनाथ पाटील.
पवन पंढरीनाथ पाटील. राहणार कुठले आपण? शेवगेचे आपण. कसा वाटला यांचा व्यवहार तुम्हाला?
एक नंबर.
दोनच शब्दामध्ये व्यवहार झालेला आहे. जोडी पण चांगली भेटलेली तुम्हाला. संपूर्ण कामाला चालू जोडी एकदम.
आम्हाला वखराला गाड्याला चालू आहे.
बरोबर.
फक्त पंचेचाळीस हजार रुपयाला दिलेले आहे.
असं आहे का?
नाव सांगा दादा तुमचं.
नाव सांग एकदा.
पवन पंढरीनाथ पाटील.
हो, पंढरीनाथ पाटील, शेवगे, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव आहे.
पवन पवन पंढरीनाथ पाटील. गावाचं नाव
बरोबर.
पारोळा नाही येत ना?
हो हो.
पारोळा जिल्हा जळगाव आहे.
हो.
बरं, हे यांना मनापासून आपण दिलेले आहे. बोवणी झालेली आहे दादा, मान्य आहे तुम्हाला?
शेठ आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत आणि आपला मित्र परिवार येतो, म्हणून आपण एकदम स्वस्त म्हणजे जोडी दिली.
हो, बिलकुल बिलकुल. अच्छा अच्छा अच्छा.
व्यवहार कसा वाटला तुम्हाला? व्यवहार चांगला आलेला आहे. बरोबर.
बस दिल्या घरी
सुखी राहा.
कॅमेरा पुढे घ्या, असे उभे करा.
हा केला होता दादा. मला फोन केला ना, माझ्या नावावर जो कुठलेही गिरे घेऊ द्या, वापस नाही. हा विकी दादा, आपण वापस पाठवलं आतापर्यंत?
बरोबर. अजिबात नाही, शंभर टक्के देता म्हणजे देता.
मी नव्वद पंच्याण्णव सांगितले होते, त्यांनी पंचावन्नला मागितले आणि मी फायनल त्यांना सत्तर सांगितले.
बरोबर. सत्तर सांगितले आपण त्यांना. कुठले शेतकरी बांधव आहे?
त्यांनी थोडं बोला ते.
सिल्लोडचे आहेत का आपण? बरोबर.
जिल्हा ते सांगा सर्व.
जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
नाव सांगा नाव.
नाव सांगा आपल्याला.
अनिल आवळे.
अनिल आवडे.
अनिल आवळे.
आवडे.
म्हणजे त्यांना आपल्याशी आवड आहे.
बरोबर.
काय आहे?
आवडे.
आणि आपल्याला बी आवड आहे.
बरोबर, मग द्यायचं आपल्याला शंभर टक्के.
आवडे तर आवडू ते त्यांना आपण आवडले आणि आपण त्यांना आवडले.
त्यांना पण त्यांना आवडले.
आता एकदा सर्व आवडीचा व्यवहार आहे आणि आपण व्यवहार करणार आहे.
बरोबर.
या गोऱ्यांचा व्यवहार आहे.
हो.
हा, जुळले जुळले. बरं दादा, घेऊन टाका हो. दादा, घेऊन टाका हो.
नाही नाही, घ्यासाठी दिले आम्ही आम्ही काही फोडून मागितलं नाही, आम्ही हिसाबशीर मागितलं.
घ्यासाठी यायले पण मग
मी सांगितलं, तुम्ही पडून मागितले. आज तर आहे ना रेल्वे तिकीट आहे, आज एकदम स्वस्त आहे.
नाही, काय तुझं महाग झालं रेल्वे आता.
खरी गोष्ट आहे ना एकदम.
विकी दादा, त्यांचे पंचावन्न, माझे सत्तर.
हा. बरोबर, पंचावन्न सत्तर.
बरं, दोन कमी सत्तर.
नाही, पंचावन्नच्या वरती काहीच नाही.
एक शब्द बोला.
एक शब्द बी नाही.
बोला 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 फक्त.
काहीच नाही आता.
इथं फक्त बोला. ए बाबा, अरे हे धरणार आहे.
गाडीचं भाडं आहे.
तुझ्या हातात घे पुढे, बरोबर वर पुढं चल विकी दादा, पुढे या.
ओके.
चला, बल करा तुम्ही.
करा. पंचावन्न हजार रुपये सांगता मित्रांनो शेतकरी बांधव. आता हा दहा मिनिटं बघतो.
दोनच मिनिटं दादा. बघा वासर बघा, बघा क्वालिटी, बघा क्वालिटी. आपली झलक सबसे अलग.
बस.
काय म्हणता? क्वालिटी आहे क्वालिटी. दादा, दोन मिनिटं थांबा, त्यांचा व्यवहार चालू आहे आणि गोरे देणार आहे. लांब धरा जरा गोरे, असा फोटो आला पाहिजे.
अरे बोलू नका, व्यवहार करा.
ते कर नीट.
बोलत बोलत संध्याकाळ होऊन जाईल, व्यवहार कधी होईल?
हं.
हा मान्य आहे.
हा भाऊ.
दोन कमी सत्तर ला.
हा हा. थांबा घ्या.
हो शेठ, दोन.